श्रोते हो नमस्कार. ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमामध्ये ऐकूया आनंद सांडू यांचा ललितबंध 4.5 मिनिटांची गोष्ट.
CAची प्रॅक्टिस करताना अनेक सामाजिक संस्थांशी ऑडिटर म्हणून संबंध येत असे. असेच एकदा एक गृहस्थ मला भेटायला आले. माझ्या केबिनमध्ये येतानाच मोकळेपणाने हसत मला म्हणाले, मी सप्रे, ज्येष्ठ नागरिक संघाच्या ऑडिट संबंधात आलो होतो. कामाचं बोलणं झाल्यानंतर तुम्ही कोण, आम्ही कोण वगैरे बोलणी झाली. काही दूरची नाती निघाली. प्रत्येक भेटीत त्यांचा एक नवीन किस्सा ऐकायला मिळायचा. एकदा बरेच दिवस आले नाहीत म्हणून मी त्यांना विचारलं, जवळजवळ 4 महिन्यांनी तुम्ही भेटताय, कुठे बाहेरगावी गेला होतात का? ते मला म्हणाले, आमच्या मुक्कामाचं कॅलेंडर ठरलेलं आहे. परवापर्यंत 2 नंबरच्या मुलाचा नंबर होता, त्याच्याकडे अंधेरीला 3 महिने होतो. म्हणजे कसं आहे बघा, मला 3 मुलगे, साधारण प्रत्येकाकडे आम्ही 3-3 महिने राहतो. म्हणजे कसं आहे, आम्हाला आणि त्यांना एकमेकांचा कंटाळा यायच्या आत आम्ही मुक्काम हलवतो. कसं असतं, सुनेला माहीत असतं की सासू 3 महिनेच राहणार आहे आणि पुढे 9 महिने आपलेच आहेत. त्यामुळे त्या सासूचे छान लाड करतात. या 3 महिन्यात मी त्यांची बँकेची कामं करणं, चेक भरणे, पैसे काढणे, वीज बिल भरणे आणि भाजी आणणे ही कामं घेतो. म्हणजे आपण त्यांना जड होत नाही. आमची बायको मुला सुनांना आवडणारा एखादा जिन्नस तयार करून ठेवते. आता 3 नंबरच्या मुलाचा नंबर आहे. म्हणजे बघा, 3 मुलगे असल्यामुळे 3-3 महिने आमचे लागलेच असतात. उरलेल्या 3 महिन्यात सासूरवाडी, नातलग आणि एखादं पर्यटन, आयुष्य कसं छान मजेत जातं. हां, एक मात्र आहे, फेब्रुवारी मार्चला मात्र मी चेंबूरलाच थांबतो. अहो, कॉलनीतले बागकाम करणारे, माळी, शिपाई वगैरेची मुलं वाट बघत असतात, त्यांचा अभ्यास करून घेतो. हां, म्हणजे मी तसा फार शिकलेला नाही, जेमतेम मॅट्रिक झालं, पण गणित चांगलं आहे आणि तेच त्यांच्याकडून मी घटवून घेतो. अहो, आपण इतरांचं काही देणं लागतो ना, मग जे आपल्याकडे आहे त्यापैकी थोडं इतरांना द्यायला नको का? मला सप्रे म्हणजे आनंदी जगण्याची गुरुकुल्ली गवसलेला माणूस वाटतो. सप्र्यांचा दुसरा किस्सा भन्नाट आहे. नगरच्या एका अनाथाश्रम संस्थेचे ते कार्यकर्ते आहेत. ही संस्था अनाथ मुलांना राहणे, जेवणखाण, कपडे आणि शिक्षण मोफत देते. या मुलांच्या आश्रमात साधारण 60 मुलं राहत होती. आपापलं सामान, वस्तू, पुस्तक ठेवण्यासाठी 2 मुलात मिळून एक अशी 30 लोखंडी कपाटं आणण्याची जबाबदारी सप्रे यांनी घेतली. पैसे अपुरे होतेच, त्यामुळे नावाजलेल्या ब्रँडची कपाटं घेणं शक्यच नव्हतं. जेमतेम 17-18 कपाटं येतील इतकेच पैसे होते. पण सप्र्यांनी चॅलेंज स्वीकारलं. ते सरळ उठून कपाटांच्या नावाजलेल्या कंपनीत गेले, मॅनेजरला भेटले. खूप प्रयत्न केले पण काम होईना. मग सप्र्यांनी एक युक्ती केली. त्या नावाजलेल्या अवाढव्य कंपनीच्या मालकांनाच ते भेटले. त्यांना सांगितलं, मला फक्त तुमची 5 मिनिटं हवेत. आणि मग त्या मालकाला भेटले.
मालकाच्या केबिनमध्ये शिरल्या शिरल्याच घड्याळात पाहत ते म्हणाले, साहेब, मी आपला वेळ मुळीच जास्त घेणार नाही, फक्त 4.5 मिनिटे. आणि मग सप्र्यांनी नेमक्या शब्दात आश्रम, अनाथ मुलं आणि कपाटांची आवश्यकता सांगितली. पुढे हसत हसत ते म्हणाले, आम्हाला फुकट काही नको, फक्त कपाटं होलसेल भावात मिळावीत एवढीच अपेक्षा आहे. हां, आम्ही पैसेही आगाऊ द्यायला तयार आहोत. आणि साहेब, एक विनंती, कपाटांची डिलिव्हरी आमच्या आश्रमाच्या म्हणजे नगरच्या जागेत द्यावी आणि ही डिलिव्हरी जर फ्री मिळाली तर आनंद आहे. ही माझी विनंती, आपल्या सवडीने कळवा. साहेब, बरोबर 4.5 मिनटं झालेत. बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. आणि सप्रे उठले. मालक आश्चर्याने पाहतच बसले. अहो, 5 मिनटं म्हणत 15 मिनटं घेणारी माणसं नेहमीच भेटतात, पण 5 मिनटं सांगून 4.5 मिनिटात आपलं म्हणणं व्यवस्थितपणे मांडणारा सप्रे हा पहिलाच त्यांना भेटला असावा. त्यांनी सप्र्यांना विनंती करून बसवले. ते म्हणाले, माझ्याकरता अर्धा मिनिट थांबा. त्यांना चहा मागवला. चहा पिऊन सप्रे घरी गेले. थोड्या दिवसांनी त्या कंपनीतून फोन आला. 2 दिवसांनी कपाटांची डिलिव्हरी होत आहेत आणि डिलिव्हरीचे पैसे लावलेले नाहीत. सगळ्यांनाच ते ऐकून आश्चर्याचा धक्का बसला. पण अजून एक धक्का बसायचा बाकी होता. ठरल्या दिवशी ऑर्डर केलेली 25 कपाटं आलीच, पण आणखीन 2 कपाटं कंपनीकडून देणगी म्हणून आली होती. निस्वार्थीपणे वागणारा एक सामान्य माणूस एखादी गोष्ट मोठ्या माणसाला कशी पटवून देतो याचं उदाहरण म्हणजे ही 4.5 मिनिटाची कहाणी होती.
4.5 मिनिटांची गोष्ट. आनंद सांडू यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं पूर्वा राणे यांनी आणि सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.